जनसुरक्षा विधेयकाविरोधात जिल्हाभरात आंदोलन, महाविकास आघाडीची जय्यत तयारी. राज्य सरकारच्या जनसुरक्षा विधेयकाविरोधात उद्या बुधवारी राज्यभर आंदोलन छेडण्यात येणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून raigad जिल्ह्यात देखील महाविकास आघाडीच्या वतीने या विधेयकाविरोधात आंदोलन छेडण्याचा निर्णय घेण्यात आलाय. mangaon येथील शासकीय विश्रामगृह इथं महाविकास आघाडीतील घटक पक्षांची बैठक पार पडली. या बैठकीत विचारविनिमय करून बैठकीची दिशा ठरवण्यात आली. संपूर्ण जिल्ह्यात आक्रमकपणे आंदोलन करण्याचा निर्धार या बैठकीत करण्यात आला. या आंदोलनात सर्वहारा जनआंदोलन देखील सहभागी होणार आहे. बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे दक्षिण raigad जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख नंदू शिर्के आदींसह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
नाकर्ते शासनाचा या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. लढेंगे, जीतेंगे हम सब.
शॉर्ट.
जनसुरक्षा कायदा हा जुलमी कायदा आहे. हा कायदा हा कायदा रद्द व्हावा किंवा ह्या कायद्याला सरकारने मागं घ्यावं म्हणून आज देशभरात विविध प्रकारची आंदोलनं होत आहेत. उद्या दहा सप्टेंबर रोजी महाराष्ट्रभर या कायद्याचा निषेध करण्यासाठी आणि हा सर हा सरकारने कायदा मागे घेण्यासाठी महाराष्ट्रभर आंदोलनं होणार आहेत. हा कायदा जरी विधानसभा विधान परिषदेत लोकमताच्या जोरावर मंजूर झाला असला तरी या कायद्यावर अद्याप राज्यपालांची सही झालेली नाही. म्हणून उद्या आम्ही mangaon येथे mangaon एस टी स्टँडवर जमून रॅलीने तहसील ऑफिसवर जाऊन तहसीलदारांना त्याबाबतचं त्या मागण्यांचं निवेदन लेखी देणार आहोत आणि या त्या ठिकाणी सभा घेऊन त्या कार्यक्रमाचा समारोप करणार आहोत.
या ठिकाणी आम्ही ह्या सात तालुके दक्षिण raigadचे, ज्या तालुक्यामध्ये श्रीवर्धन, म्हसा, mangaon, roha, tala आणि श्री mahad आणि poladpur अशा सात तालुक्यांच्या आघाडी, जी महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत, त्या सर्व घटक पक्षांची या ठिकाणी बैठक आयोजित केली होती. ज्या बैठकीमध्ये उद्या उद्या जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जन आंदोलन करण्यात येणार येणार आहे, ते जनसुरक्षा विधेयक ह्या विरो विधेयकाला विरोध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सगळे एकत्र आलोय आणि उद्याच्या ह्या आंदोलनासाठी नियोजनासाठी आम्ही या ठिकाणी बसलो होतो. आम्ही म-, संपूर्ण आघाडीची मंडळी उद्या ताकदीने ह्या शासनाचा निषेध करणार आहोत, जेणेकरून हा, अ, कायदा जो आहे तो जुलमी कायदा आहे, हा कायदा रद्द करण्यात यावा अशी भूमिका घेऊन या ठिकाणी आम्ही उद्या आंदोलन करतोय.
हे जे बी जे पीचं सरकार आहे, यांनी आता जनतेला काय खायचं आणि काय खायचं नाही याला देखील निर्बंध लावलेले आहेत. गोकुळ अष्टमीच्या दिवशी मटण खायचं नाही, त्या दिवशी ते खायचं नाही. उद्या कुणी कुणावर लग्न करायचं नाही ना, करायचं किंवा नाही करायचं हे सुद्धा सरकारला विचारावं लागेल. आज आम्ही जे माध्यमांसमोर बोलतो आहोत हे बोललं तरी आमच्यावर गुन्हे दाखल होतील. कुणी कुणाबरोबर बसावं चालावं हे सगळ्या गोष्टीच्या परवानग्या घ्याव्या लागतील. अशा पद्धतीचं हे जनसुरक्षा नाही आहे, हे इंग्रजांच्या सरकारपेक्षा वाईट, जुलमी अशा पद्धतीचं सरकार आहे. जे सरकार मेलेल्या माणसाच्या दफनविधीच्या लागणाऱ्या साहित्यावर सुद्धा कर लावतं, गरीब जो वडापाव खातो त्याच्यावरही कर लावतं. तर जसा जिजिया कर मुघलांनी लावला होता त्या धर्तीवरचं हे सरकार आहे. ह्या जनसुरक्षा विधेयकाचं आम्ही सर्व आघाडीतील घटक, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष, काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव गट, सेकप व इतर सर्व आघाड्या, संघर्ष समिती, आम्ही ह्या ठिकाणी त्याचा निषेध करण्यासाठी उद्या दहा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता हे mangaonमध्ये, mahadमध्ये व संपूर्ण raigad जिल्ह्यामध्ये आम्ही यांचा जाहीर निषेध करणार आहोत. आणि जोपर्यंत हे विधेयक हे जाणार नाही तोपर्यंत आमची आघाडी ही कायम आहे. आम्ही याच्याविरुद्ध रस्त्यावर उतरणार, लढणार आणि जिंकणार. ह्या सरकारला घालवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.